जल्लोष आणि उत्साहाने Ulhasnagar येथील नवरात्री उत्सवाची जय्यत तयारी सुरू असून तयारी जोरात सुरू आहे. नुकत्याच झालेल्या बैठकीत आयोजन समितीने या शुभ सोहळ्यासाठी त्यांच्या योजना सामायिक केल्या. 2 ऑक्टोबर रोजी विशेष पूजा, 12 ऑक्टोबर रोजी देवी स्वागत समारंभ आणि 15 ऑक्टोबर रोजी Ulhasnagar येथील गोल मैदान येथे देवीची भव्य स्थापना या कार्यक्रमाचा समावेश आहे. बैठकीदरम्यान आयोजन समितीचे प्रमुख Sagar Utwal यांनी या वर्षीचा उत्साह व्यक्त केला. त्यांनी नमूद केले की गेल्या वर्षी केदारनाथची उल्लेखनीय प्रतिकृती खूप यशस्वी ठरली होती आणि यावर्षी त्यांच्या कामात काहीतरी वेगळं आहे. सर्वांसाठी एक अनोखा अनुभव निर्माण करण्यासाठी समिती अथक परिश्रम घेत असल्याने सध्या तरी तयारी सुरू आहे. नवरात्र उत्सव जसं जसं जवळ येत आहे तशी तशी Ulhasnagarमध्ये उत्साह वाढत आहे.
सर्वात आधी मी PV Newsचं खूप खूप आभार व्यक्त करतो की त्यांनी या बैठकीत येऊन आमच्या जे बैठकीचा कव्हरेज ते केला, त्यासाठी मी न्यूज चॅनलचा खूप खूप आभार व्यक्त करतो. आणि या PV Newsच्या माध्यमातून मी जनतेला एक माहिती देऊ इच्छितो की Ulhasnagar शहरात गोल मैदानात एक मोठा नवरात्रोत्सव मागच्या वर्षी साजरा केलेला आम्ही लोकांनी. त्यात आम्ही प्रति केदारनाथ त्या ठिकाणी तयार केलेला. तिथे येऊन Ulhasnagarच्या जनतेने मोठ्या प्रमाणात देवीचे दर्शन केले होते, दर्शनाचा लाभ घेतला होता. तर त्याला लक्षात ठेवून यावर्षी सुद्धा आम्ही परत तसाच जोरात पूर्ण टीमला सोबत घेऊन तयारीला लागलोय. 2 तारखेला, 2 ऑक्टोबरला देवीचं पाटपूजन आहे. 11 आणि 12 असा आगमनाचा आम्ही ठरवलं आहे. 11 ऑक्टोबरला मूर्ती आणणार आहोत, 12 तारखेला आगमनाचा कार्यक्रम आहे आणि 15 ऑक्टोबर ते 24 ऑक्टोबरपर्यंत देवीची स्थापना Ulhasnagarच्या गोल मैदान परिसरात होणार आहे. तर या न्यूजच्या माध्यमातून मी सर्वांना विनंती करतो की जेवढा शक्य होईल आपल्या परिवारासोबत, कारण की आपण हिंदू धर्मात आहोत, आपण हिंदू आहोत, तर आपली संस्कृती आपण जपली पाहिजे. तर त्या हिशोबाने आपण आपल्या देवीच्या कार्यक्रमात मोठ्या प्रमाणात यावं अशी मी सर्वांना विनंती करतो. जय माता दी, जय श्रीराम.